bolati_pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 32वे. जेवण झाल्यावर विठोजीराव इनामदार श्रीकांत पाटावरनं उठले. तबकातील लवंग तोंडात टाकत इनामदार बोलले, पाटील, श्रीकांत तुमच्याबरोबर येईल उर्मिलाला आणायला. पाटील, उर्मिला सासरी आहे. ती कशी आहे ह्यात आम्हाला कर्तव्य नाही. ती सासरी आहे ह्यात आम्हाला आनंद आहे. तुमची इच्छा प्रमाण. श्रीकांत, तू वाड्याचा भावी इनामदार, तुला व्यवहार सांगतोय. तू 2 लाखाची रक्कम घेऊन यांच्यासोबत जायचं. तुझ्या हातानं यांचे सारे बँकांचे व्यवहार मिटवायचे. पाटलांच्या बंगल्यावर जप्ती म्हणजे ते आपल्या इनामदार वाड्याची जप्ती, ती व्हायला नको. विठोजीराव पाटलांनी ते ऐकलं आणि त्यांनी इनामदारांपुढं साष्टांग दंडवत घातला. त्यांना उठवत मालोजीराव इनामदार म्हणाले, पाटील, तुमच्या घरात आमची मुलगी दिली आहे. दंडवत आम्ही घालायचा तर तुम्हीच उलट आम्हाला दंडवत घालताय. आमचा वाडा हे सहन करणार नाही. उठा. सर्व बँकांमध्ये भरणा केल्यानंतर श्रीकांत उर्मिला बंगल्याकडे भेटायला गेला. विठोजीराव मग पोलीस ठाण्यावर गेले. तुकोजी विरुद्धची केस त्यांना मागे घ्यायची होती. तो तिथे तंट्याची बायको, तिला पाहताच विठोजीराव गडबडले. पाटील, तुम्ही वेळेवर आलात, फौजदार बोलले. म्हणजे ही चंद्रा काय सांगते ते का? जमादाराने चंद्रीकडे पाहिलं. काय ग चंद्रा? पाटील थरथरत बोलले. तुमच्या तुकोजीरावांनी मला डोंगरमाळ्याच्या झोपड्यात कोंडून ठेवलं होतं. साप झूट, पाटील तिच्याकडे हातवारे करत बोलले. पाटील, ही घटना सत्य आहे. तुमचे 4 शेतमजूर आणि त्यांच्या बायका शपथेवर हे सांगून गेले आहेत. पण ही गोष्ट एवढ्यावरच थांबलेली नाही, तर तंट्यानं चंद्रीवरून तुकोजीला मारहाण केली आहे. त्याचा सूड म्हणून तुकोजीनं तंट्याचा काटा काढला आहे. तंट्याचं प्रेत अवसरीच्या घाटात गाडलं होतं. ते प्रेत आमच्या पोलीस गाडीत आणलं जात आहे. बापरे! तुम्ही बापरे म्हणू नका. आता तो तुकोजीच बापरे करेल. तुकोजी विरुद्ध आणखी एक केस दाखल झाली आहे. कोण आहे तो? राजुरी गावचा साबीर नावाचा शेतमजूर. त्याचं काय? त्याची जवान बायको तुकोजीरावांसोबत असते.
तुक्यानं केलं तरी काय काय? त्यात तुमची 2 लाखांची केस आहेच. आता ती तुम्ही काढू शकत नाही, आम्ही काढू देणार नाही. तुक्याला पक्का अडकवायला तुमची केस महत्त्वाची आहे. जो माणूस बापाची 2 लाखाची रक्कम घेऊन पळतो तो इतरांचे मुडदे पाडणं, बायको पळवणं सहज शक्य? कोर्टाला आणखी काय पुरावा पाहिजे सांगा. त्यात आमची आणखी एक बातमी. काय? तुक्यानं बायकोला मारहाण करून अंथरुणाला खिळवून ठेवली आहे. तसं काय नाही. विठोजीरावांच्या हातपायातलं बळच गेलं होतं. फारच भयानक घडलं होतं. बंगल्यापर्यंत ते सारं गेलं होतं. श्रीकांतले ते समजलं तर तेव्हा तर त्याचं डोकंच गरगरलं. उर्मिला 8 दिवसात कितीतरी उतरली होती. तिच्या हातातल्या बांगड्या कितीतरी मोकळ्या मोकळ्या वाटू लागल्या होत्या. दंडातला ब्लाऊज लूज व्हायला लागला होता. 8 दिवस तिनं पोटात पाण्याचा थेंब जाऊ दिला नव्हता. अण्णाचीही तीच गोष्ट. बँकेची जप्ती येणार म्हणून यंकोजी केव्हाच पुण्याला पसार झाला होता, तर तुकोजीचा सारा कारभार पुढे आला होता. श्रीकांत, क्षीण स्वरात उर्मिला बोलली. बोला ताईसाहेब, बंगल्यात कसली कुजबूज चालली आहे? कुठं आहे काय? मला फसवतोस? तुला काय वाटतं माझा एक कान निकामी झाला म्हणून दुसरा पण बिघडलाय? मी सारं ऐकलंय, सारं ऐकलंय, सारं ऐकलंय मी. श्रीकांत, काय मला घराणं मिळालं? हवा साबना, हे खानदान घराणं मिळालं. खानदान घराणं मिळालं नसतं तरी चाललं असतं रे. म्हणजे श्रीकांत, आबासाहेबांचा हट्ट, त्यांची शिस्त, त्यातच वाढलो आपण. तुझा हात त्याने लगेच सुमित्राच्या हातात अडकवला. तू छान निसटलास, पण मी मात्र जखमी झाले. त्यामुळं मी पूर्वायुष्य विसरू शकत नाही रे श्रीकांत. तुझ्या जयबुनला विसरला असेल, पुढे चांगला जोडीदार भेटला की माणूस मागचं सहज विसरू शकतो रे. पण तेच जर धड मिळालं नाही तर मागचं हटकून सारं आठवतं. उर्मिला ताईसाहेब. बोल श्रीकांत, तुला काय काय म्हणायचं ते कळतंय मला. काय कळतंय तुला? मला वाटतं ते ह्या बंगल्यात बोलू नये. खरं आहे तुझं, पण आता काय करतोय तो? तुझी चौकशी केली त्यानं शेतावर येऊन. काय म्हणाला तो? उर्मिलाचा संसार कसा चाललाय?
आणखी काय म्हणाला? उर्मिलाला माझा नमस्कार सांग, सुखानं राहा म्हणाला. श्रीकांत. ताईसाहेब, तुला बरं नाही, येतेस वाड्याकडं? आईसाहेब सुमित्रा म्हणत होत्या घेऊन ये तुला म्हणून. आबासाहेब काय म्हणाले? त्यांचं मत तुला माहीतच आहे. तुला काय वाटतं? वाड्याकडे चलावं. आबासाहेबांच्या मनाविरुद्ध मी करणार नाही. अगं त्या शालनने घटस्फोटाची नोटीस दिली तिच्या डॉक्टर नवऱ्याला. दिली तर मला का सांगतोस? ताईसाहेब, तुझं असं केलं तर? काय? तुकोजीला घटस्फोट देऊन राजाशी लग्न केलं तर? श्रीकांत, काय वाईट बोललो मी? हे नवं पाणी आबासाहेबांना सहन होणार नाही. आधुनिक शेती त्यांना पसंत नव्हती, पण आता कौतुक करतात ते. शेतीची गोष्ट वेगळी, जीवनाची गोष्ट वेगळी. माझा विचार सांगितला. अंकुशराव आणि भवानराव घटस्फोट मिळवून देऊ म्हणत होते. आता बोललास ते बस बस. मी विवाहिता. नवरा कसलाही असला तरी तो देवच. तुझी इच्छा. बरं, वाड्याकडे तरी चल. तुकोजीराव फरारी आहेत, पोलीस त्यांच्या मागावर आहेत. ते फरारी होणार हे मला माहीत होतं. म्हणजे सांगून उपयोग नाही. एक मात्र खरं, ते संसार करण्याच्या लायकीचे नाहीत, पण ते आहे ते स्वीकारायला हवे. तुकोजीरावांच्या साऱ्या सनसनाटी बातम्या पेपरमध्ये गाजत होत्या. त्याचे फोटो प्रसिद्ध होत होते. पण तो फरारी झाला होता. पोलिसांना शोध घेऊनही तो सापडत नव्हता. तो सापडणं कठीण होतं. त्याच्याजवळ खूप पैसा होता. त्या पैशामुळे तो भारतभर कुठेही फिरू शकत होता, पोलिसांना चुकवू शकत होता. त्यात तो चांगला शिकला सवरलेला होता. फिल्मी पत्रे, रहस्यकथांचा तो वाचक होता. तो रंगेल होता तसा रसिकही होता. बेरकी होता तसा तो गुंडही होता. तरी दरोडेखोरांच्या टोळीत तो जाणेही शक्य नव्हते. दरोडेखोरांची धावपळ त्याच्या सुखासीन स्वभावाला योग्य नव्हती. उर्मिलाला बरं वाटायला लागलं होतं. बंगल्यात ती हिंडू फिरू लागली होती. गावभर उठणाऱ्या त्या बातम्या आणि बंगल्यात होणाऱ्या गप्पा आता तिला नवीन नव्हत्या. ती शांतपणे ऐकत होती. कोणाजवळ कसलीच प्रतिक्रिया व्यक्त करीत नव्हती.
मधून मधून श्रीकांत तिला भेटून जात होता, धीर देत होता. ती त्याच्याजवळ आपलं मन मोकळं करीत होती. वाड्यात इनामदार, आईसाहेब, सुमित्रा तर कोणाशीच बोलत नव्हते. मालोजीराव इनामदार तुकोजी प्रकरणामुळे तर जखमी झाले होते. त्यांच्या जावयाची साऱ्या वर्तमानपत्रातून छी थू चालली होती. सर्वसामान्य माणसांना त्यात गंमत वाटत होती. वाड्यावरच्या फाकड्या रामोशाला त्यामुळे चौकात बसवावं लागत होतं, कारण जो तो फाकड्याशी गप्पा मारायला बघत होता, म्हणून फाकड्या आतल्या अंगानं पहाऱ्यावर बसला होता. मालोजीराव इनामदार आता वाड्याबाहेरच पडत होत नव्हते. विठोजीराव पाटलांची जप्ती त्यांनी रोखली होती. तुकोजीनं आणखी कर्ज केलं असतं तरी त्यांनी ते भरलं असतं, पण त्याने केलेला तंट्याचा खून आणि त्याच्या प्रेताची लावलेली वासलात. तुकोजी फाशीचा गुन्हेगार होता. तुकोजीराव पोलिसांच्या हातावर किती दिवस तुरी देणार हे मालोजीराव इनामदारांना कळत होतं. एवढ्या मोठ्या पोलीस यंत्रणेपुढे तो एकटा किती दिवस घुबडासारखे तोंड लपवणार? तो ना कधी ना कधी पोलिसांच्या हाती लागणारच आणि मग रीतसरच खटला. त्या खटल्याच्या मग पेपरातनं येणाऱ्या रंजक बातम्या, त्यामुळे दोन्ही घराण्यांची बदनामी सुरू होईल. तुकोजींचं चरित्रही काही पेपरवाल्यांनी छापलं होतं. त्यात मालोजीराव इनामदारांचा सासरे बुवा म्हणून उल्लेख केला होता. एका गुन्हेगाराच्या संबंधात त्यांचा झालेला तो उल्लेख त्यांना धक्का देऊन गेला होता. उर्मिलीची ही माहिती येऊन गेली होती. त्यात इतकी चांगली, गुणी, चालक, सुसंस्कृत तरुण अशा गुन्हेगार व्यक्तीच्या माणसाला कशी मिळाली म्हणून हळहळ होती. मालोजीरावांना मानसिक क्लेश झाले होते. उर्मिलाचा संसार आता होणार नाही हे त्यांना समजलं होतं. तुकोजीराव पकडला की तो संपणारच होता. त्याची फाशी चुकली तरी जन्मठेप कोठे जाणार नव्हती. एका गुन्हेगाराची पत्नी म्हणून तिला जग संबोधणार होतं. श्रीकांत तिच्यासाठी स्थळं पाहत होता. तेव्हा त्याला आबासाहेबांना हवं असणारं स्थळ मिळत नव्हतं. श्रीकांत सहज म्हणाला, आबासाहेब, आपल्यासारखी पाटील इनामदार देशमुखांची लायक घराणी मिळाली नाही तर तरी आपणाला त्यातीलच कोणीतरी निवडावं लागेल. पण कर्तबगार तरुण सापडला तर? कर्तबगार तरुण? हा, म्हणजे हजारोंच्या सभा गाजवणारा, चांगला सुशिक्षित, स्वतःच्या पायावर उभा असणारा, शेतमजुरांची लिडरशिप करणारा, म्हणजे जातीबाहेरचा तरुण म्हण की. त्यांना श्रीकांतच्या बोलण्याचा रोख समजला होता. त्यांना असलं नामंजूर होतं. खानदान असून त्यांना जातीबाहेर जमवायचं नव्हतं. पण आबासाहेब, तू तुमचं नवं पाणी दाखवायला बघतोस, पण आम्ही या वाड्यात जिवंत आहोत तोपर्यंत तरी हे पाणी आणू देणार नाही आम्ही.
पण मी आणण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी आम्ही वाड्यात नसू. मालोजीराव इनामदारांचं लक्ष आपल्या बंदुकीकडे गेलं. बरेच दिवस त्याने तिला हात लावला नव्हता. त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, त्याने ती खुंटीवरनं काढली. कारतुसांची माळ त्याने आणून ठेवली. बंदूक हातात घेऊन त्याने तिच्या अंगावर हात फिरवला. एकेकाळी त्यांनी शिवनेरी, लेण्याद्री आणि मढच्या खोऱ्यात शिकारी केल्या होत्या. माळशेज घाटांच्या जंगलपट्टीत तर त्यांनी चांगले 4-5 बिबटे मारले. नेमबाजी त्यांची अचूक होती. आपण जर पोलीस खात्यात बडे अधिकारी असतो तर तुकोजीरावसारखा गुन्हेगार आपण कधीच पकडला असता. मग तो जावई असता तरी आपण पर्वा केली नसते. रात्र बरीच झाली असावी. फाकड्या रामोशी आपल्या भाल्याची काठी छाताडावर घेऊन चौकात झोपला होता. त्याच्या छाताडावरचा भाता खाली वर होत होता. त्या हालचालीबरोबरच भाल्याची काठी वर खाली होत होती. उशाला फरशी होती. तो दारावर टकटक झाली. घोरणारा फाकड्या जातीचा राखणदार ताडदेशी उठून उभा राहिला. भाल्याची काठी त्यानं हातात घेतली. उशालाच फरशी पडलेली होती. भाल्याची काठी खाली टाकून त्यानं धारदार फरशीचा दांडा मुठीत आवळला. सावध पावलानं तो दरवाजाकडे आला. हळूच म्हणाला, कोण आहे? मी आहे. कोण तू? तुकोजी. तुकोजी म्हणजे कळमकर पाटील? हा. दरवाजा जल्दीनं उघड, पोलीस मागावर आहेत. मालोजीराव इनामदारांचा फरारी जावई. काय करायचं? त्यांना आत घ्यायचं का नाही? जर आत घेतलं नाही तर पोलिसांच्या हाती ते लागतील. आपल्या उर्मिलाबाईंना काय वाटेल? या खानदानी वाड्याला काय वाटेल? फाकड्या रामोशाला दरवाजा हळूच उघडावासा वाटला, पण नाही. शेवटी तो राखणदार होता. तुकोजीच्या नावावर थाप मारून असं कोणीही ह्या वाड्यात येईल. फाकड्यानं आवाज दिला, तुम्ही कोणी बी असा पुढं जावा, नाहीतर फरशी फेकावी लागेल. दारावर सारखा आवाज होऊ लागला, तरी फाकड्या बघत नव्हता. फाकड्या, दार उघड. मागना आवाज आला, कोण? आम्ही आहे. कोण, धनी साहेब? हा, आम्ही मालोजीराव इनामदार. बाहेर तुकोजीराव आल्यात म्हणून सांगतायत. सोड त्यांना आत, पाठव दिवाणखान्यात.
मालोजीराव दिवाणखान्यात गेले. डोक्यावर त्यांनी फेटा चढवला. अंगात त्यांचा इनामदारी पेहराव घातला. देवघरात जाऊन समई आणली. बैठकीजवळ त्यांनी ती ठेवली. काढणं तिची वात पुढं उडली. चांगलाच प्रकाश पडला. त्यांना कोणालाच जागवायचं नव्हतं. या तुकोजीराव, या. माझं स्वागत करता? तुम्ही जावई म्हणून या इनामदार वाड्यात आलात. होय, तुमचा आसरा हवा म्हणून आलोय. आसरा का? पोलीस पाठीवर घेऊन पळतोय मी. का? तुम्हाला सर्व कळलंच असेल. सारं कळलं, पण म्हणून का तुम्ही वाचणार आहात? तुमचा वाडा मोठा आहे, काही दिवस मी अंधार कोठडीत राहू शकेन. पोलीस तपास कमी झाला की निघून जाईन. तुम्ही मला काही दिवस लपवून ठेवायचं. शक्य नाही ते. का? हा खानदानी वाडा. पूर्वी ह्या वाड्यात न्याय दिला जायचा, शिक्षा दिली जायची. काय? पण मी तुमचा जावई. आमचा जावई असा शेंदाड शिपायासारखा पळणार नाही. पडपुड्याला मी जावई मानायला तयार नाही. इनामदार मामासाहेब, मला अभय द्या, मला वाचवा. तुम्हाला वाचवू? कशासाठी? तुम्ही जगून तरी काय करणार आणि किती दिवस जगणार? तुमच्या फासाचा दोर तिकडे जेलखान्यात लोंबकळतो आहे, तुमची वाट बघतो आहे. तुम्ही उद्या पकडले गेल्यावर फासावर लटकाल, त्याने काय होईल? दोन्ही घराण्याची छीथू. तुम्हाला तुमच्या घराण्याचा अभिमान नाही, पण आमचं खानदान, आमचं इनामदारी रक्त, आमचा वाडा, तुम्ही फासावर गेला ना आमच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल. ह्या मालोजीराव इनामदारांना ह्या जुन्नरमध्ये शिवनेरी गडावर शिवप्रभूंचं दर्शन घेताना शरम वाटेल. गुन्हेगाराचा हा सासरा, गुन्हेगाराचा. ते माझ्याकडे तसं पाहतील, आम्ही ते सहन करू शकणार नाही. आमच्या उर्मिलेला लागलेला हा कलंक आहे असं आम्ही समजतो. इनामदार, चोबाईस नादान. पण आम्ही तुम्हाला कुत्र्याच्या मौतीने मरू देणार नाही, हे भाग्य समजा. काय? होय. म्हणजे तुम्ही हा या पुढे असे शरणागतासारखे हात वर करा. डोळ्याची पपणी लवायच्या आत तुकोजी धाडदिशी खाली कोसळला. मालोजीराव स्वतःशीच हसले आणि मग त्या बंदुकीची नळी त्यांनी आपल्या छातीशी लावली. मग त्यांनी हाक घातली, श्रीकांत. फाकड्या धावत आला. पाठोपाठ श्रीकांत. श्रीकांत.
आम्ही येतो, येतो आम्ही. हो, तुकोजीराव आम्ही मारले.
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील.
कुत्र्याच्या मोतीनं मरू नयेत म्हणून त्यांना घरंदाजी मरण दिलं.
त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
आम्हीही मानानं मरत आहोत. आबासाहेब, जवळ येऊ नकोस, लक्षात ठेव.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता.
आम्ही अक्का साबासनी जसं जपलं तसं तू उर्मिलेला जप.
कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा.
आम्ही वाड्यातून निघालो. आता तुमचं नवं पाणी ह्या वाड्यात किती व्हायचं ते.
धन्यवाद.